या शिबिराच्या अनुषंगानं या ठिकाणी उपस्थित आपल्या सर्वांचं तरुण तडफदार युवा नेतृत्व माननीय रोहितदादा पवार यांचं या ठिकाणी आज सकाळपासून दिवसभर जामखेडच्या आपल्या पवित्र मातीत मॅरेथॉन चालू आहे. त्यांनी जो काही संकल्प जामखेडवासियांसाठी केलेला आहे त्या संकल्प पूर्ण करण्यासाठी सकाळपासून ऐन उन्हात कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता आपल्या जामखेडवासियांच्या मुखात शुद्ध पाणी व्यवस्थितरित्या त्याची वाटप कशी होईल याकडे बारकाईने लक्ष कसं देता येईल यासाठी ज्या ठिकाणी टँकर गेलेले आहेत त्याची व्यवस्था व्यवस्थित झाली का आणि ज्या ठिकाणी दिले गेले नाहीत तिथं कशी व्यवस्था करता येईल यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या हरेक तळागाळातील कार्यकर्त्याला विचारात घेऊन त्याचं प्रत्येक प्रश्नाचं निरसन करत सकाळपासून जी काही व्यवस्था या जामखेड नगरीमध्ये केलेली आहे त्याबद्दल संपूर्ण कर्जत जामखेड मतदारसंघाच्या वतीनं आपण त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करणं अपेक्षित आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं संपूर्ण जामखेडवासियांना आणि या राष्ट्रवादीच्या तळागाळातील हरेक पदाधिकाऱ्याला मला सांगायला आनंद होतोय, या महाराष्ट्रामध्ये 2009 2014ला वेगवेगळी स्थित्यंतर झाली. या स्थित्यंतरामध्ये ज्या 2014च्या निवडणुकामध्ये सत्ताधारी पक्षानं आपल्याला वेगवेगळी आश्वासनं दिली आणि त्या आश्वासनाची पूर्तता आज तागायत 4.5 4.75 वर्षात झाली नाही. त्या विषयामध्ये प्रामुख्याने घेतला गेलेला आपल्या या जामखेडच्या पवित्र मातीत ज्यांच्या पदस्पर्शाने पावन झाली त्या राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पवित्र जन्मभूमीमध्ये गेल्या 31 मेला अहिल्यादेवींच्या जयंतीच्या दिनी आमच्या धनगर समाजातील, मराठा समाजातील तरुणांनी धनगर आरक्षणाचा विषय मांडला आणि त्या विषयामध्ये सत्ताधारी पक्षाला प्रश्न विचारायचा तो कार्यक्रम त्यांनी त्या सभेमध्ये त्यांना जाब विचारला, आमच्या धनगर झालं काय, त्या 16 तरुणांना एक महिना या जामखेडच्या तुरुंगामध्ये डांबून ठेवलं. आमचे डॉक्टर इंद्रकुमार भिसे यांना 65 दिवस, 2 महिने आणि 5 दिवस त्या जामखेडच्या जेलमध्ये डांबून ठेवलं. त्या डॉक्टर इंद्रकुमार भिसे यांचा सत्काराचा कार्यक्रम आदरणीय रोहितदादा पवार यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी होतोय. ही बाब कौतुकाची आहे. कौतुकाची यासाठी आहे, धनगर आरक्षणासाठी या लोकांनी लढा उभा केला. धनगरांच्या जीवावरती 2014ला सरकार स्थापन केलं. आमच्या धनगर समाजाचे नेते त्या ठिकाणी मंत्रीमधून काम करायला लागले. जोपर्यंत 2014च्या अगोदर आघाडीचं सरकार होतं, या आघाडीच्या सरकारच्या काळात बारामतीमध्ये धनगर समाजाच्या 5-6 लाख लोकांनी मोठं या महाराष्ट्राला विचारात घ्यावा लागेल असं एकमेव आंदोलन बारामतीच्या त्या पवित्र भूमीत केलं. त्या ठिकाणी 6 लाखाहून अधिक धनगर समाजाचे बांधव त्या ठिकाणी आले आणि त्या लोकांवरती सिंगल 324 सारखा सिंगल गुन्हा देखील त्या तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, केंद्रीय मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब यांनी कुणीही सिंगल गुन्हा दाखल केला नाही. आमची लोक सत्तेमध्ये बसली. या ठिकाणचे पालकमंत्री राम शिंदे साहेब यांनी आमच्याच पोरांवर 307 सारखे 120 ब सारखे गंभीर गुन्हे टाकून या पोरांच्या लेकराबाळाच्या तोंडातला घास काढला. आम्ही किशोर मासाळला किंवा इंद्रकुमार भिसेला या आरक्षणाचा कुठलाही फायदा होणार नव्हता. शरदचंद्रजी पवार साहेबांना 3.5% आरक्षण आमच्या जातीला दिलं. त्या आरक्षणाच्या बदौलत आमची पोरं डॉक्टर झाली, इंजिनियर झाली, वकील झाली. पण आता आमची पोरं डॉक्टर इंजिनियर होणार नाही. वेगवेगळ्या जातीतील वेगवेगळ्या ठेकेदाऱ्या तयार झाल्या. आमच्या पोरांना राजकारणाकडे वळवलं गेलं. आमची पोरं आता कुठं राजकारण करणार नाहीत, अशा या व्यवस्था तयार झाली. आणि याच व्यवस्थेच्या राम शिंदे नावाच्या या पालकमंत्र्यांनी आमच्याच पोरावरती 307 गुन्हा दाखल केला आणि त्या पोरांचं पाठ थापटायचं काम रोहितदादांनी केलं. हा विरोधाभास आहे. एक माणूस सत्तेत असून आमच्या पोरांना दाबतो, एक माणूस त्यांचं कौतुक करतो. हा जर विषय विचारात घेण्यासारखा असेल तर 100% याचा विचार तुम्ही जामखेडकरांनी करणं गरजेचं आहे. या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाचे वेगवेगळे पदाधिकारी आहेत. मी राष्ट्रीय समाज पक्षात काम करत असताना या भागाला यायचो. मी महाराष्ट्राचा कोषाध्यक्ष म्हणून काम बघितलं. इथल्या पोरांना मला सांगायचं, धनगर समाजाच्या पोरांवरच्या केसेस पाठीमागे घेण्यासाठी जानकर साहेबांनी ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांना अर्ज दिला त्यावेळेस या इथल्या पालकमंत्र्यांनी दुसरा अर्ज दिला आणि सांगितलं, जामखेडच्या चौंडीतले गुन्हे सोडून धनगरांचे सगळे गुन्हे माघारी घ्या.
म्हणजे आज रोजी मुख्यमंत्री साहेबांना ज्यावेळेस जानकर साहेब आणि आठवले साहेब, मेटे साहेब, शेट्टी साहेबांचे खोत साहेब ही लोक भेटतात, त्यावेळेस यांना सांगितलं जातं तुमच्या पाठीमागचा जनाधार संपलेला आहे, तुम्ही महाराष्ट्राच्या म्हणसाल त्या मतदारसंघामध्ये 1 लाख लोकांचा मेळावा लावा आणि त्या मेळाव्यामध्ये तुम्ही आम्हाला बोलवा, त्या मतदारसंघाचं तिकीट आम्ही देऊ. यांनी लोकांनी जनाधार तोडला. राम शिंदे नावाच्या माणसांनी मुख्यमंत्र्याच्या कानात जाऊन फुकलं, जानकर साहेबाच्या पाठीमागे आता कुणी राहिलं नाही, त्यांना तिकीट देण्यात अर्थ नाही असं राम शिंदेने सांगितलं. म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाच्या इथल्या पोरांना मला सांगायचं आहे, आम्ही तुमचे दुश्मन नाहीत, तुमचा दुश्मन तुमचा दरबिद्या आहे. तुम्ही लोकांनी ज्यांच्या पेट्या उचलल्या, ज्यांच्या पालख्या उचलल्या, ती लोक तुमची सगळी तुम्हाला मातीमोल करण्याला टपलेले आहेत. आमच्यासारखी पोरं फुटून गेली, आज बी आम्हाला तुमच्या विषयी आस्था आहे, पण ज्या लोकांना तुम्ही कडेवरती घेऊन फिरताय ती लोक तुम्ही शत्रू पाळताय, घरात साप पाळल्यासारखं पाळत आहात. सगळ्यात एक नंबरचा दुश्मन तुमचा राष्ट्रीय समाज पक्षावाल्यांचा हा पालकमंत्री राम शिंदे आहे, हे मला त्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या पोरांना सांगायचं आहे. म्हणून या ठिकाणी जर तुम्हाला बदल करायचा असेल, तुमच्या नेत्याला योग्य मानपान मिळवायचा असेल तर या माणसाला तुम्ही इथं थांबवलं पाहिजे, एवढी कळकळीची विनंती करतो. आदरणीय रोहित दादांनी या आमच्या 16 तरुणांचा जो सत्कार करण्याचा निर्णय काल घेतला आणि त्यांनी फोन करून सांगितलं, किशोरजी तुम्हाला जर त्या लोकांना या ठिकाणी आणता आलं तर आपण त्यांचा यथोचित मानपान करू. केवढा मोठा हा विचार. कालपासून मी या पोरांना सगळ्यांना सांगितलं, म्हणलं कोणी कुठल्या विचाराचे असाल, कोणी कुठल्या विचाराचा असो, आम्ही रोहितदादांना मला सांगायचं आहे, जेलमधून सुटल्यानंतर 15व्या दिवशी उद्धव साहेब ठाकरेंनी आमचा मातोश्रीवरती सत्कार केला, तिथं पण आम्ही गेलो होतो. समाजाची मागणीसाठी ज्या ज्या ठिकाणी आम्हाला दरवाजा वाजवता येईल त्या ठिकाणी आम्ही जायला तयार आहे. आमचा प्रश्न, आमच्या गुन्हे, हे गुन्हे गंभीर स्वरूपाचे आहे. 120 ब कलम हे 307 पेक्षा फार मोठे आहेत. या ठिकाणी हर्षल डोके साहेब वकील आहेत, थोरात साहेब आहेत, या लोकांनी आम्हाला, हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे लोक आहेत, यांनी आमचा 1 रुपया नवा न घेता या ठिकाणी सगळ्याच्या सगळ्या केसेसला उभा राहिले, ही लोक मदत केली, यांचा आम्ही काहीतरी देणं लागतो म्हणून या पोरांनी विचार केला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं स्टेज आहे, या ठिकाणी आमचे सगळे 16 तरुण बांधव, यामध्ये 2 मराठा समाजाचे आहेत, ॲडव्होकेट संतोष तावरे आणि शुभम ढवण, हे 2 मराठा समाजाचे तरुण बरोबर 30-31 दिवस आमच्या बरोबर जेलमध्ये होते. दादांना मला सांगायचं, विशाल सुळ नावाचा पोरगा आहे, विशाल उभा राहा, हा पोराचा आई परीक्षा होती. अहिल्यादेवीचं ते पवित्र स्थळ आहे, आमचं श्रद्धास्थान आहे. त्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर आम्हाला प्रेरणा मिळते. दरवर्षी आम्ही 31 तारखेला त्या ठिकाणी जातो. या पोरांनी कुठल्याही प्रकारची घोषणा दिली नाही. घोषणा किशोर मासाळांना दिली, मी त्याबद्दल अजिबात मागं सरायला घाबरत नाही. मला जे काय तुम्हाला कारवाई करता येईल ते करावी, पण या पोराचा कुठलाही दोष नव्हता. याला 30 दिवस डांबून ठेवला, याला पेपर देता आला नाही. आदरणीय बंटी पाटील यांची संस्थेमध्ये तो पुण्यामध्ये शिक्षण घेतो, तर त्याची आर्थिक परिस्थिती दादा अतिशय नाजूक आहे आणि या पोराला एक वर्ष इयर डाऊन करावं लागलं. पुढच्या वर्षी त्याची फी भरायची देखील पंचायत होती. अशा परिस्थितीत पोरग हुशार आहे, पास झाला असतं, पण त्याला तिथं परीक्षेला जाता आलं नाही, कारण त्याला त्या जामखेडच्या जेलमध्ये बसावं लागलं. रयत शिक्षण संस्थेचे आमचे एक शिक्षक आहेत प्राध्यापक कोंडीबा महानवर म्हणून, सर आलेत का? त्या कोंडीबा महानवर सरांनी फक्त म्हणले, दादा ते तिथे येऊन म्हणले या पोरांनी फक्त आरक्षणाची घोषणा दिली, यांनी कुणाला दगड मारला नाही, तुम्ही यांना का नेता? किशोर मासाळला, इंद्रकुमार भिसेला तुम्ही का नेला? त्या माणसाला फरफटत युट्यूबवर त्या क्लिप आहेत, त्या माणसाला फरफटत त्या पिंजऱ्यामध्ये टाकलं, मार मार मारलं. डॉक्टर राहुल साबळे म्हणून आहेत, त्या डॉक्टरची तर अवस्था, त्यावेळेसचे फोटो आहेत दादा, ते फोटो जर बघितले तर अतिशय वाईट वाटतं की या पोराला काळा निळा होईपर्यंत मारला होता. मला या ठिकाणी इथल्या स्थानिक पत्रकारांचा आभार मानायचे आहेत. या पत्रकारांमुळे माझा मार वाचला. डॉक्टर इंद्रकुमार भिसेला साईडच्या रूम मध्ये नेऊन इतकं भयंकर या LCBच्या लोकांना या पालकमंत्र्याच्या प्रेशर खाली येऊन भरपूर मारलं आणि माझाच नंबर आला सेकंडला. मला ज्यावेळेस घेतलं आणि मला ते माझी चप्पल काढायला लावली, ते काट्याचे 3 फटके मारले आणि इथली पत्रकाराची लोक आली, काय झाले बघायला, आणि घाबरली सगळी यंत्रणा आणि माझा मार वाचला. म्हणून मी त्यांचा देखील आभारी आहे. मला या पोरांची नावं घ्यायला आनंद वाटेल. यांनी एक एक जणांनी या ठिकाणी यायचंय. आदरणीय रोहित दादांना विनंती करतो, या पोरांचा यथोचित मान करायचा आहे, यांच्या पाठीवरती थाप टाकायची. हीच पोरं, ही पोरं आता स्टेजवरती येऊन शपथ घेणार आहेत. या ज्या माणसाने आम्हाला नरक यातना भोगायला लावल्या, ज्या माणसामुळे आम्ही लेकरा बाळातनं एक महिना बाहेर राहिलो, त्या माणसाला उद्ध्वस्त केल्याशिवाय आम्ही परत बारामतीला जाणार नाही. ही शपथ ही पोरं इथे येऊन घेणार आहेत. यामध्ये आमच्या